आमदार रवींद्र धंगेकर यांनी राजकीय प्रभाव टाकून वक्फ बोर्डाची मालमत्ता बळकवल्याची तक्रार नुकतीच पुण्यामधल्या मुस्लिम नागरिकांनी महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाकडे केली होती. याची दखल घेत वक्फ बोर्डाच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी लक्ष्मी रस्त्यावरील CTS number 966/1 या भूखंडावरती चालू असणारं बांधकाम ताबडतोब थांबवण्याचा आदेश बुधवारी 8 मे रोजी दिलाय. कामासाठी देण्यात आलेले कमेन्समेंट सर्टिफिकेट देखील ताबडतोब रद्द करण्यात यावं, यासंबंधी केलेली कारवाई कळवण्यात यावी, असा आदेश वक्फ बोर्डानं पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना दिलाय. वक्फ बोर्डाच्या या स्टे आदेशानुसार महापालिकेनं हे बांधकाम थांबवावं आणि संबंधितांवरती कारवाई करावी, अशी विनंती AIMIM उमेदवार अनिस सुंडके यांनी महापालिका आयुक्तांना पत्र देऊन केली आहे. अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.